नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे स्पेशल अशी अहमदनगरची पुरणपोळी. तुमच्या इकडे कशी पुरणपोळी बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्या इकडे मी सांगते स्टेप बाय स्टेप, तुम्ही ते नक्की फॉलो करा. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. पहिले आमच्या एक म्हणजे आमच्या इथे गुळाची पुरणपोळी करतात, तुमच्या इकडे साखरेची कळत करत असतील तर काही हरकत नाही, तुम्ही साखर घेऊ शकता. पहिले ग हरभऱ्याची डाळ चांगली शिजून घ्यायची आहे पाण्यामध्ये. ती शिजल्यावरती जरा थोडीशी शिजलीच पाहिजे, म्हणजे जास्त कच्ची पण नाही पाहिजे. आणि त्यानंतर ती एका कढईमध्ये परताण्या परतण्यासाठी ठेवायची आहे, परतून घ्यायची आहे. आणि तो जो चिरलेला गूळ असतो ना, तो तो चिरलेला गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकताय मी साईडला आमटीची पण तयारी करत आहे, काहीही हरकत नाही. आणि नंतर मी विलायची, जायफळ, तुम्ही हे पण घेऊ शकता, काय म्हणतात, बडीशेप घेऊ शकता. मी जायफळ आणि विलायची घेतलेली आहे. ती जरा डाळ शिजत शिजत आली ना, म्हणजे गूळ आणि हरभऱ्याची डाळ शिजत शिजत आली की त्याच्यामध्ये ते विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकून देते. विलायची पावडरने कसं पोट पण नाही दुखत आणि खायला पण चविष्ट लागते. आणि ते मिश्रण जर शिजल्यावरती थोडंसं पातळच ठेवायचं, म्हणजे हरभऱ्याची डाळ नंतर घट्ट होते, त्यामुळं थोडंसं पातळ ठेवायचं, जास्त पण नाही ठेवायचं, जरासं पातळ ठेवायचं. आणि आता कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे वाटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय, तुम्ही लाटून पण त्याच्यात पुरण भरू शकता आणि गोल वाटी करून पण पुरण भरू शकता. आणि या प्रकारे मी पुरण त्याच्यात भरलेलं आहे. आणि जेवढं पुरण असेल ना तेवढी पुरणपोळी आणखीनच स्वादिष्ट लागते आणि खायला पण चविष्ट लागते. आमच्या आहोंना आणि म्हणजे माझ्या सासरकडे खूपच पुरणपोळी आवडते, गोड पदार्थ खूप आवडतात आणि तेच गुण आता आत्विकमध्ये उतरलेले आहे. तुम्ही साईडला बघू शकताय आत्विक कसा वाट बघतोय, आई मला पुरणपोळी देना, आई मला पुरणपोळी देना, कंट्रोलच करत नव्हता. त्याला मग लवकर एक पुरणपोळी करून दिलेली आहे आणि तुम्हाला पण शेअर केलेलं आहे आमची अहमदनगरची पुरणपोळी, अहिल्यानगरची पुरणपोळी, सॉरी, आमच्या अहिल्यानगरमध्ये असल्या प्रकारची पुरणपोळी करतात. तुमच्याकडे कसे करतात मला नक्की सांगा हां, कमेंट्स करा. आणि माझं काही चुकलं असेल तर प्लीज सॉरी हां. मला या प्रकारची पुरणपोळी येते, मला या व्यतिरिक्त वेगळी काही येत नाही. आणि मी जशी लहानाची लहानाची मोठी झाली असलीच पुरणपोळी बघून मोठी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला म्हणण्याचा उद्देश आहे की मी अशीच पुरणपोळी खाल्लेली आहे, त्याच्यात काही बदल नाही. आणि त्याच्यावरती तुम्ही असं साजूक तूप तूप सॉरी तूप टाकू शकता, तेल पण तेल पण टाकू शकता, काही हरकत नाही, जे असेल ते अवेलेबल ते टाकू शकता. पण साजूक तुपाने आणखीनच स्वादिष्ट लागते. आ हा हा, माझ्या तर तोंडाला पाणी आलं आहे. आणि बघू शकता किती खमंग अशी दिसते आणि चविष्ट अशी दिसते. गुळाची पुरणपोळी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आमच्या अहिल्यानगरची पुरणपोळी तर खरंच ट्राय करा, खूपच स्वादिष्ट असते. आणि आमच्याकडची प्रेमळ माणसं. आणि या प्रकारे मी आता पुरणपोळी केलेली आहे. आणि तुम्ही लवकर जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता किती सुंदर अशी पुरणपोळी झालेली आहे माझी. चला तर मग बाय, स्वस्त रहा आणि खात रहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.